buldhana जिल्ह्यात असलेला आदिवासी बहुल भाग शहरी भागांपासून काही प्रमाणात दुरावलेला होता. मात्र आज खासदार pratapraojadhao यांच्या दूरदृष्टीने रस्त्याचे जाळे ग्रामीण भागासह आदिवासी भागांमध्ये पसरल्यामुळे ग्रामीण शहरी विशेष करून आदिवासी भाग शहरांच्या जवळ आला आहे. त्यामुळे आदिवासी भागांचा विकास होण्यास दळणवळणाची साधने महत्त्वपूर्ण भूमिका बजावत आहेत. हे फक्त आणि फक्त खासदार pratapraojadhao यांच्या दूरदृष्टीमुळे शक्य झाले आहे. तसेच या खेडेगावातील ग्रामस्थांना शहरी बाजारपेठ उपलब्ध होणार आहे. तसेच आदिवासी बहुल संग्रामपूर व जळगाव जामोद तालुक्यातील रस्ते व पूल या विकासासाठी वीस कोटी रुपयांचा निधी खासदार pratapraojadhao यांच्या विशेष प्रयत्नांनी उपलब्ध करून देण्यात आला. तसेच आदिवासी शेतकऱ्यांना शेतीतील सिंचनासाठी या परिसरामध्ये सिमेंट नाला बांध, सिमेंट साठवण बंधारे, पाझर तलाव दुरुस्तीकरिता दहा कोटी रुपये निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. buldhana लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस Mahayutiचे अधिकृत उमेदवार प्रतापराव गणपतराव जाधव यांना धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटण दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करा. मतदान दिनांक शुक्रवार सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस, वेळ सकाळी सात ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत.